अमन हा तरुण आणि महत्त्वाकांक्षी पुरुष होता. त्याने नुकतेच मुंबईतील एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करण्यास सुरुवात केली होती. हुशार, सुंदर आणि आत्मविश्वासी असलेल्या आपल्या सहकारी शीनाकडे तो नेहमीच आकर्षित होत होता. त्यांनी एकत्र एका प्रोजेक्टवर काम करायला सुरुवात केली होती आणि जसा जसा जास्त वेळ एकत्र घालवायचा तसं तसं त्यांचं आकर्षण वाढत गेलं. अमन आणि शीना यांचे अफेअर सुरू झाले. कामानंतर गुपचूप एकमेकांना भेटणे आणि गुपचूप डेट्सवर जाणे हे दोघेही करू लागले. त्यांच्या गुप्त नात्यासोबत आलेल्या उत्साहाच्या गर्दीने अमन रोमांचित झाला होता. त्याला जिवंत आणि उत्कट वाटत होतं, जसं त्याला याआधी कधीच वाटलं नव्हतं. मात्र जसा जसा वेळ जात गेला तसा तसा अमनला आपण जे काही करतोय त्याबद्दल अपराधी वाटू लागलं. कारण त्याची अगोदरच एक प्रेयसी होती ज्यावर तो प्रेम करत होता आणि तो जे काही करत होता ते अत्यंत चुकीचे आहे हे त्याला माहीत होते. तो आपल्या प्रेयसीचा विश्वासाचा विश्वासघात करत आहे हे त्याला ठाऊक होते आणि त्यामुळे तो प्रचंड दुखावला गेला होता आणि त्यामुळेच त्याला अपराधीपणाची भावना येऊ लागली आणि त्याचा त्याच्या विवेकावर प्रचंड भार पडला होता. अपराधीपणा जसा त्याला खाऊ लागला तसा तसा अमनच्या लक्षात आलं की त्याने चूक केली आहे. हे अफेअर संपवायचं आहे हे त्याला माहीत होतं, पण शीनाच्या भावना दुखवण्याची त्याला भीती वाटत होती. त्याने तिच्याशी बोलायचं ठरवलं आणि काय आहे ते तिला सांगायचं ठरवलं. या बातमीने शीना हादरून गेली. आपलं नातं चांगलं चाललंय असं तिला वाटलं होतं आणि ते संपवण्याच्या अमनच्या निर्णयामुळे ती फार दुखावली गेली होती. मात्र तिने त्याच्या निर्णयाचा आदर केला आणि ते वेगळे झाले. आपण मोठी चूक केल्याचे अमनच्या लक्षात आले. त्याने आपल्या मैत्रिणीसोबतचे संबंध धोक्यात घातले होते आणि या प्रक्रियेत शीनाला इजा पोहोचवली होती. त्याला आपल्या कृत्याची लाज वाटू लागली आणि त्याला माहीत होते की त्याला सुधारणा करावी लागेल. त्याने आपल्या प्रेयसीकडे जाऊन आपल्या अफेअरची कबुली दिली. ती दुखावली आणि रागावली, पण अमनला त्याचा पश्चाताप झाला आणि त्याने तिची माफी मागितली. तिचा विश्वास परत मिळवण्यासाठी आणि गोष्टी सुरळीत करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याचे आश्वासन त्याने दिले. काळाच्या ओघात अमनला आपल्या मैत्रिणीशी असलेले नाते सुधारता आले. प्रेम आणि विश्वास नाजूक असतात आणि त्यांचे जतन आणि संरक्षण केले पाहिजे हे त्याने कठीण मार्गाने शिकले. आपले नाते पुन्हा कधीही धोक्यात घालणार नाही आणि अवघड असले तरी नेहमी योग्य काम करण्याचे वचन त्याने आपल्या प्रेयसीला दिले.